मैनाबाई,
हा सर, आले का तुम्ही?
झालं का?
हो, आवरलं माझं केव्हाच, तुमचीच वाट बघत होते.
हो ना, चला ना मग आता उशीर होईल.
हम्म. हा चला चला लवकर चला. हो ना.
बरं मी काय म्हणतो, नवऱ्याला सांगितलंय ना?
हा हो, सांगितलं त्यांना.
हा, कसं आहे, असं एकदम बॉस घरी आला आणि घेऊन गेला हे योग्य वाटत नाही ना.
हो. नाही, मी त्यांना रात्री सांगून ठेवलं होतं, म्हटलं माझे बॉस मला घ्यायला येणार आहे, काही प्रॉब्लेम नाही का? नाही म्हणे, जाय ते थोडंसं नशामध्ये होते, मग मला काही बोलले नाही ते.
हो, नशेत होते काय?
हा, रात्र म्हणजे पिताच ते रोज.
अहो पितात, पण मग आता शुद्धीवर असतील ना?
नाही नाही, झोपलेले आता ते.
आपण शुद्धीवरच असतील ना आता?
नाही, मी त्यांना बोलली चालले कामावर, मला म्हणे हो ठीक आहे जा.
झोपेत सांगितलं का?
हा, झोपेतच.
झोपेत नका सांगू, रात्री नशेत सांगितलं, आता झोपेत सांगितलं.
नाही, आता आता काही प्रॉब्लेम नाही, चला सर आपला.
नाही नाही, तसं नका करू, त्यांना उठवा आणि त्यांना नीट सांगा मी बॉस बरोबर चाललेली ऑफिसला.
हां हां.
उद्या संशय आला काही, कशाला आला होता बॉस घ्यायला?
अहो तसं काय होणार नाही सर, ते बोलले जा म्हणून.
नाही, तसं नसतं.
हां
कसं आहे, माझं ऑफिस मोठं आहे, काम मोठं आहे, उद्या मला या गोष्टी नाही चालणार ना.
हो, त्यांना माहिती आहे ना मी तुमच्यासोबतच काम करते, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, माझ्यासोबत काम करता हे बरोबर आहे, पण कुठं करता?
ऑफिसमध्ये.
घरी यायचं काय काम आहे मग?
हां, ते पण बराबर आहे, पण मी त्यांना सांगून चालले ना, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही.
अहो आत्ता सांगा, माझ्या समोर सांगा, उठवा त्यांना.
आता ते झोपले सर, चला आपल्याला कामाला टाईम होईल.
अहो टाईम झाला चालेल, पण एकदा जर संशय डोक्यात घुसला ना तर तुम्हालाही तकलीफ होईल आणि मलाही तकलीफ होईल.
ते मी करून घेईल हँडल, त्याचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही सर. हां,
नाही नाही, तसं नका करू, तुम्ही आतमध्ये जा, दोन मिनिटाचं काम आहे ना.
परत त्यांची झोपमोड होईल, ते परत चिडचिड करतील सर.
अहो त्याची झोपमोड महत्वाची आहे.
एक तर ते रात्रभर त्यांची झोप होत नाही, त्यांना सकाळी सकाळी झोप लागून जाते. हां,
तुम्ही तुम्ही जा, तुम्ही दोन मिनिटात विचार विचारून घ्या.
विचारून येऊ का?
हा, कसं मला आहे ना टेन्शन राहणार.
बर बर बर. हा म्हटलं मी, हॅलो, मी मी काय म्हणते, मी कामाला चालले बरं का. हां बॉस बरोबर. काय म्हणताय? हो, ते घ्यायला आले मला. हा, गाडीवर जाणार आहे त्यांच्या. काय करू मग, जाऊ का? बर बर, जा बोलले सर ते, जा बोलले बॉस बरोबर.
हा, पण नीट उठलेले होते का ते?
हो, हम्म हम्म केलं असं, जा हम्म जा.
हा, अहो मग झोपेतच आहे ते अजून. नीट असं खाडकन उठवायचं, नीट सांगायचं,
ते उठणारच नाही बारा वाजेपर्यंत.
नाही तर बाहेर माझी भेट घाला, मी बोलतो वाटल्यास.
अहो सर, ते जाऊ झोपेतून उठणार नाही, बारा वाजता उठतात ते. आता मला म्हणे हूं हूं ठीक आहे जाय जाय.
पहा बा, तुम्ही त्रास वाढवशाल माझा.
नाही तुम्ही नका घाबरू काय, मी आहे ना. मी असल्यावर तुम्हाला काय भीती आहे?
तसं नाही हो, तसं नाही.
तुम्ही
माझ माझं बोलणं करायला तुम्हाला त्रास होईल का?
झोपीत आहेत ते, झोपलेले
हा, असे कसे झोपता होते?
ते रात्रभर जागीच राहतात ना, ते पिल्यामुळे त्यांना झोप लागत नाही. मग पाटा पाटा झोप लागते तर बारा वाजता उठतात डायरेक्ट दुपारा.
काय मला ना भीती वाटते. एक तर मी तुम्हाला घ्यायला येणार नव्हतो.
पण आता माझी यायची अवस्था नव्हती ना आज, म्हणून.
हा, मी आलो पण मला आहे ना माणसांचा लय त्रास होतो.
काय नाही बोलणार ते तुम्हाला, चला.
त्यात तुमचा नवरा दारुडे आहे ना?
हो ना, ते तर लय डेंजर आहे, काय सांगा त्यांना सहन नाही होत काही गोष्ट.
हा,
पण मी तुमचं नाव सांगितलं बॉस बरोबर चालले म्हणून ते काय बोलले नाही मला. हो फक्त हा बोलले जा बस.
नाही तर रात्री पिऊन घ्यायची आणि मग म्हणायचं का रे तू कशाला आला होता घरी, तुला कोणी सांगितलं होतं? हा, कामा ऑफिसमध्ये राहता तिथं बोलवायचं, मला सांगायचं, मी माझ्या बायकोला ऑफिसला सोडलं असतं. अशा गोष्टी होऊ शकता ना.
ते बी तर खरंच आहे म्हणा, पेल्यावर माणसाचं कुठं कुठं भैकल त्याचं सांगता येत नाही.
मग
पण मग सर ते उठत नाही ना आता, त्याला काय करू मी?
आयला आता ही परेशानी बा.
हो ना, ते जागेवरून उठणारच नाही. ते म्हणतात फक्त हा जाय निघ तू जाय, एवढं बोलले मला. आता विचारलं ना मी झोपेतच असं बोलले जाय तू. काय करायचं आता? पाणी टाकून उठू का नाही तर त्यांच्या अंगावर पाणी टाकून उठून बसू का असं?
हा, आता लय उशीर झालाय. हो, किती वाजले आता?
तेच ना, आता साडे अकरा वाजले.
हो, लय उशीर झाला.
चला बा, दहाचा टायमिंग आहे कामाला जायचा.
आता बॉस उशीर गेल्यावर स्टाफ केव्हा येईल भाऊ सांगा बरं.
तेच ना, आता तुम्ही माझी परिस्थिती समजू शकता म्हणून आहे ना, तर किती बोलणे बसले असते मला.
हे घर तुमचं आहे काय?
हा ना, हे घर आमचंच आहे ना हो.
अच्छा, का हो? आयले, हे पत्र्याला तर मोठमोठे भोक आहे.
हो ना हो, आता काय करताय, चेंज करायचे ते बदलायचे.
हा,
तुम्हाला म्हटलं मला काय ॲडव्हान्स पैसे द्या, हे पत्रे बदलून टाकले असते मी.
अहो आता आताच लागले ना तुम्ही कामाला.
हो ना, आता झाले ना मग दोन तीन महिने झाले ना सर, द्या ना काही असेल तर.
नाही नाही, ते बघू, कारण काय मला आता याच्यात उंदरं घुसू शकता, साप घुसू शकता.
मग येतात ना साप, आम्ही कालच एक साप मारलाय.
हा का?
मग ते पिलेले होते, मी ते दोन लोकांना बोलवलं, त्याने ते साप बाहेर काढला.
अरे बापरे,
पार बिछाण्याखाली गेला होता आमच्या साप.
आयला तुम्हाला साप चावला असता आता आज कोणाला ऑफिसला नेलं असतं?
तेच ना, पण नाही ते साप काही चावलं नाही, पण बिछाण्याखाली गेला, त्याला बसायचं होतं फक्त, ते चावायसाठी नसून आलेला.
हा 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 हा,
ते लोक बोलते दररोज येतोय साप, त्या दिवशी आम्हाला दिसला तो.
अरे बापरे, पण हे पत्रे टाकून घ्या बा.
नाही आता बघू, आता पैसे जमा करून करून टाकावंच लागणार आहे.
हा ना,
हे दारू पायी काय पैसा जमा होत नाही ना, त्यांची रोजची दारू रोजची दारू, मग काय जमा होणार आहे सांगा बरं.
हा
माझा पगार त्याच्यातच जातो.
संशय. हा का? स्वभाव कसा आहे?
अहो लय डेंजर.
संशय स्वभाव आहे?
मग कोणासोबत गेली, कोणत्या गाडीत आली, कोणत्या गाडीवर गेली, रिक्षा कोणती होती, बस कोणती होती, सगळं विचारता मला.
अरे बा, मग तुम्ही भेटच घाला बा, मला तर आता असंच वाटायला लागले. हा,
अहो झोपलेले सर, जाऊ द्या चला.
काय बाबा,
परत दुसरं रामायण वाढून जाईल ना, तर इथंच आपल्याला दुपार होऊन जाईल. त्याच्यापेक्षा कामावर चला पटकन, बघू संध्याकाळच्या संध्याकाळी काय होईल तर.
तुम्ही एक काम करा, मी घ्यायला आलोच नव्हतो असं सांगा.
हां, पण मी त्यांना रात्रीच सांगितलेलं आहे मला सकाळी बॉस घ्यायला येणार आहे.
नाही येणार होते म्हणा, पण आलेच नाही सांगा ना, खोटं बोला ना.
बसनं गेले असं सांगू का?
हा तुम्ही बसने आले असं सांगा ना.
पण मग त्यांना कोणी सांगितलं त्या गाडीवर गेली तिथं मग तर जास्ती वाढल
शाळेला म्हणजे आता ते ते पुढचं पुढं पाहू ना आपण.
असं.
मी काय म्हणतो, कोणीतरी सांगेल मग त्यांना कळेल, मग तेव्हा ते बोलतील, हा पुढचा प्रश्न आहे.
हम्म.
पण आज खोटं बोला ना, मी नव्हतो असं सांगा ना.
त्यांना कळलंच, तो उठेल फ्रेश होईल, जेव्हा जाईल ना स्टॉपवर त्याला मित्र बोलतीलच तुझी बायको बॉसच्या गाडीवर गेलीये. आमच्या इथलचे लोक काही गप्प बसत नाही. मला पाहिल्यावर त्यांना असं त्याला सांगायला टपलेलेच राहते ते, हिला काहीतरी सांगावंच याला आपण.
बापरे बापरे बापरे, आता लय.
तसे सगळे मित्र वाढून गेलेले ना जिकडे तिकडे, कारण पेणाऱ्या लोकांना खूप मित्र असतात.
हा का?
हा
मग इकडं शॉर्टकट आहे का जायला, म्हणजे कोणी पाहणार नाही आपल्याला असं?
नाही शॉर्टकट तर तिकून बी त्या बाजूला बी बघतीलच, ह्या बाजूला बघतीलच
सगळीकडे मित्र आहे का त्यांचे?
मित्र. हा,
अरे बापरे, लय ताण आहे हो.
कारण चांगल्या लोकांचे जास्त मित्र नसतात, बेवड्या लोकांचे असे टुकार लोकांचे खूप मित्र असतात.
हा ना,
कारण त्यांना वेळच असतो ना मित्र बनवायला.
हा नाही बरोबर आहे.
दिवसभर काय याला बोल त्याला बोल, त्याच्या संग दोस्ती कर, याच्याकडून दारू पी त्याला बी पाच, अशी दोस्ती वाढून जाते त्यांची.
हा हा अवघडच प्रश्न आहे हो. मग आता कसं करावं बा? हा
झोपेल झोपेल.
झोपेलच आहे ना.
हा
चालेल.
चला सर, इथंच टाइम होतोय आपल्याला, चला.
हा अरे बाबा, इथं तर लयच मोठं होल आहे ना हो.
अहो त्याच्यातून ते घुसी न केलं घुस.
घुशीने गेलं का?
हम्म,
याच्यातून तर माणूस मध्ये घुसू शकतो.
कुत्रे येतात कुत्रे.
कुत्रे घुसता काय, माणसं नाही का?
हम्म, नाही माणसं घुसल्यावर तो मारतो ना मग माझा नवरा.
हा नाही, चोर वगैरे.
हा चोरायला काय आपल्या घरामध्ये, गरीबाच्या घरात काय निघणार आहे?
अरे हा काय निघेल बरोबर, चोरायला काही पाहिजे ना.
हा हा काहीच नाही घरामध्ये, फक्त घुशी घुसतात कुत्रे.
हा
आणि माणूस कधी बेवडा खावडा एखादा घुसला आपल्या घरातच पाहिलाच बेवडा कोण घुसणार आहे?
हा
ते
अवघड आहे तुमचं लय.
रात्री कुत्रे अशा त्यांचे भांडणं चालले कुत्र्यांचे, लगेच मध्ये घुसले चार पाच कुत्रे.
अरे बाप,
काय सांगा, आमची झोप नाही झाली रात्री.
हा आता कुत्रे मध्ये आहे का?
चला ते उठतील ना मग, चला ना सर. नाही आता नाही, आता नवरा आहे मध्ये.
हा चला मग आता काय करता, आता मजबुरी आहे, दार घ्या लावून.
हम्म, हो ना हो ना हो.
हा
हा ते उठल्यावर फोन करतील मला, उठले का ते फोन करतील.
हा पण खोटंच बोला बा, माझं मत आहे.
पण सर परत जर ओपन झालं तर काय करायचं? त्यांना कोणी ना कोणीतरी सांगणारच.
अहो माझा जीव वाचवा ना तुम्ही, तुम्ही कोणी सांगेल काय सांगेल.
नाही तुम्हाला काय नाही करणार, कारण तुमच्याकडे कामाला आहे ना मी, तुम्हाला काय नाही करणार.
हा कामा पहिल्यांदाच मी कोणाला असं घरी घ्यायला आलेलो.
दुसऱ्या लोकांसोबत फिरायचं नाही. हा ना सर,
माझी बायको तर नाही म्हणत होती.
हा ना, माझी परिस्थिती अशी असल्यामुळं आता काय करता.
हा
हं, चला.
हा चला मग काय आता.
पाहुणे आलेली का?
हा वहिनी.
वहिनी वहिनी नाही ना काय बोलणार?
नाही नाही ते काय नाही.
चला मग काय.
हा हा येते येते, चला.
तो उठला वाटतं.
नाही हो सर, चला आता परत मग राहून जाईल माझं कामाचा आजचा खाडा पडून जाईल.
नाही नाही खाडा नाही हो, खाडा काय.
मग आता ते झोपले तर झोपू द्या ना, तुम्ही काय एवढं घाबरताय?
हो घा घाबरावला.
बघू काय होईल तर आता काय करता.
हा ते तुमचं तुम्हाला काय सांगावं.